नमस्कार मंडळी, रोज आपणाला एकच प्रश्न पडत असतो की नाश्त्याला काय बनवायचं. रोज तेच पदार्थ असतात, आलटून पालटून आपण बनवत असतो. उपीट, कांदापोहे असे बनवत असतो. रवा आणि पोहे हे आपल्या घरात असतातच, तर यापासूनच आज आपण नाश्त्याचा पदार्थ बघतोय. 1 कप रवा आणि 1 कप पोहे घ्यायचे आहेत. यामध्ये अर्धा कप दही, अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता 15 मिनिटांसाठी हे भिजत ठेवायचं आहे. 15 मिनिटांनंतर बघू शकता हे छान असं घट्ट झालेलं आहे. यामध्ये पाणी मुरलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. त्याचसोबत अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊयात, जास्त पाणी टाकायचं नाही. आणि याचं मिश्रण बनवून घेऊयात. बनवलेलं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तुम्हाला हवा असेल तर आल्याचा छोटासा तुकडा तुम्ही खिसून टाकून घेऊ शकता. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर 1 चमचा खाण्याचा सोडा किंवा इनो टाकून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथं इनो वापरलेला आहे.
तर इथे आपलं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. गॅसवरती पॅन किंवा तवा ठेवून घ्यायचा आहे नॉनस्टिकचा आणि त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि बनवलेलं मिश्रण चमचा भरून घ्यायचा आणि तव्यावरती हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसरच टाकून घ्यायचं, जास्त पसरवायचं नाही. आणि लो टू मीडियम फ्लेमवरती 3 ते 4 मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. वरून पूर्णपणे ड्राय झाल्यानंतर काढून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने आपल्याला भाजायची गरज लागत नाही किंवा याला तेलसुद्धा लावायची गरज लागत नाही. तर विना तेलाचा मस्त असा आपला पौष्टिक नाश्ता बनून तयार झालेला आहे. तर सकाळच्या गडबडीत नाश्त्याला काही बनवायचं सुचत नसेल तर घरातल्या आहे त्या सामानातच एक वेगळ्या प्रकारचा नाश्ता तर तुम्ही बनवू शकता. खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करू शकता. तर इथं आपले सेट डोसे बनवून तयार झालेले आहेत. नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच चॅनलवरती भरपूर नाश्त्याच्या रेसिपी आहेत, त्या देखील नक्कीच पहा. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.